Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Desk marathi युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये समस्यांचा डोंगर जरी असला, संकटांचा एवढा मोठा अडचणीचा भाग जरी असला तरी हरकत नाही, कारण श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे काही उपाय आपल्याला नक्कीच लाभदायक ठरतील. मित्रांनो, आपल्याला दैनंदिन आयुष्यामध्ये जीवन जगत असताना अनेक संकट येत असतात, अडचणी येत असतात, दुःख, भीती, वेदना, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असल्यासारखं वाटतं. काही तर वेळा आलेल्या अडचणींचं निरसन देखील होत नाही. अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी काय करायचं आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, स्वामी भक्तो, desk marathi चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अशा वेळी काय करायचं? जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक संकट येत असतील, नकारात्मकता पाठ सोडत नसेल, चांगलं काहीच घडत नसेल, समस्यांचा डोंगर तर समोर दिसतोय, अडचणीच्या अडचणी समोर आहेत, अशा वेळी काय करायचं? अशा वेळी फक्त प्रथमतः आपण सकारात्मक व्हायचं. म्हणजेच आपल्यामध्ये जी नकारात्मकता आहे, जे वाईट विचार आहेत, जे नकारार्थी विचार आहेत, त्या विचारांना थोडंसं बाजूला सारण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजेच सकारात्मक व्हायचे. दुसरी गोष्ट, नामस्मरण करायला स्वतःला भाग पाडायचे, नामस्मरणाची शक्ती अनुभवायची. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि सेवा केली ना अनेक लाभ मिळतात. हे स्वामी भक्तांना काही वेगळं सांगायला नकोच. अनेक भक्तांचा सुद्धा अनुभव आहे आणि जो स्वामींचा सेवेकरी आहे त्या प्रत्येक सेवेकऱ्याला एक वेगळा अनुभव आलेला असतो. आपल्या अडचणी दूर व्हाव्यात याकरता अगदी सोपे दोन उपाय मी आज सांगणार आहे. जर समस्यांचा, अडचणींचा डोंगर जरी समोर असला तरी काहीही हरकत नाही, घाबरू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे दोन ते तीन उपाय तुम्ही जर लक्षात ठेवले आणि अवलंबले तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला या संकटांना दूर करताना, समस्यांना सोडवताना होईल.
प्रथमतः ज्या दोन गोष्टी सांगितल्या आहेत त्या गोष्टी लक्षात ठेवून म्हणजेच स्वतःला सकारात्मक बनवा आणि नामस्मरण जप करून त्याला अनुभवायला शिका. या दोन गोष्टी झाल्यानंतर प्रथमतः दररोज घरात श्री सूक्त पठण केलं तर त्या घरामध्ये धनधान्याची बरकत होते, कमतरता कधी जाणवत नाही. आणि दुसरं म्हणजे एखादा लाल रंगाचा कपडा आणि त्या कपड्यामध्ये एखादं जुनं तांब्याचं नाणं जे असतं ते नाणं त्या लाल कपड्यामध्ये बांधून मुख्य प्रवेशद्वार जे आहे, मुख्य दरवाजा, त्या दारावरती जर बांधलं तर घरामध्ये सुख, शांती आणि धनाची वाढ होते अशी मान्यता आहे, असा समज आहे. तिसरी गोष्ट मी सांगत आहे की प्रत्येक गुरुवारी आपल्या दरवाजासमोर अंगणात किंवा आपल्या दाराशी जी तुळशी असते ना, तुळस, त्या तुळशीला दर गुरुवारी अगदी थोडंसं दूध जरी अर्पण केलं तरी दूध अर्पण केल्यानंतर धनलाभ होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी ह्या सोप्या दोन तीन गोष्टी आहेत त्या करायला तुम्हाला काहीच हरकत नाही आणि स्वतः अनुभव घ्यायला काहीच हरकत नाही. तर हे दोन तीन उपाय अगदी सोपे आहेत, ते तुम्ही करून पहा. कितीही मोठा समस्यांचा डोंगर आपल्या समोर असेल तरी त्यातून आपल्याला आपल्या पॉझिटिव्हिटीमुळे म्हणजेच सकारात्मक ऊर्जेमुळे त्या समस्यांसोबत लढायला बळ मिळतं. Swami Samarth maharaj namasmaran भक्तीने आपल्याला त्या संकटांचा प्रभाव कमी झाल्याचं नक्कीच अनुभवायला मिळतं. तर असे हे दोन तीन उपाय आहेत, ते उपाय नक्कीच करून पहा. किंवा तुम्हाला जर नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये जर अडचणी असतील तर गुरुच गुरुचरित्र जे आहे त्याचा दहावा अध्याय जो आहे तो दररोज वाचा. कोर्ट कचेरे किंवा कोर्ट कचेऱ्यांचे फेरे, सरकारी कामं जी आहेत ती जर होत नसेल तर याचा त्रास नक्कीच आपल्याला होत असतो. त्यासाठी नवनाथ ग्रंथाचा जो तिसरा आणि गुरुचरित्राचा चौदावा अध्याय जो आहे तो रोज दोन वेळेस वाचा, काही दिवस नक्कीच तुम्हाला फरक पडेल. पुन्हा नामस्मरणाची शक्ती ही खूप मोठी आहे, महाशक्ती आहे नामस्मरणाची शक्ती. तर नामस्मरण नक्कीच करायला आपल्याला आयुष्यामधील जो दिवस असतो त्या दिवसामधील काही मिनिटं तर नक्कीच आपल्याला आपण मोकळे असतो, त्यात नामस्मरण आपण करू शकतो. किंवा कामामध्ये काम म्हणावे राम या अर्थाने आपण नक्कीच नामस्मरण करू शकतो. त्याच्यानंतर मनचिंतन याला सुद्धा आयुष्यामध्ये असाधारण महत्व आहे. ते मनचिंतन सुद्धा तुम्ही करू शकता. आणि शांत झोप लागण्यासाठी अनेक ताण आपल्या दैनंदिन कामामुळे किंवा व्यवहारांमुळे आपल्यावरती येत असतात, तर अशा वेळी शांत झोप लागत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचंय आणि यासोबत नामस्मरण करत असताना ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचायच्यात. सोळा ओळी वाचल्या ना तदनंतर तुम्हाला नक्कीच शांत झोप लागेल. मित्रांनो, हे उपाय अगदी सोपे सोपे आहेत, ते तुम्ही करून पहा आणि नक्कीच स्वतः त्याचा अनुभव घ्या. यात तुम्हाला कुठेही खर्च नाहीये, फक्त आपली इच्छाशक्ती प्रबळ असायला हवी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण कुठेही अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही आहोत. हा एक श्रद्धेचा भाग आहे. आपल्याला काही अध्यायांचं वाचन केल्यानंतर जर आपल्याला आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होत असेल तर त्या गोष्टीपासून आपल्याला नक्कीच अडचणी, समस्या, संकट आणि समाधान मिळवण्यासाठी त्याचा फायदा होईल. मित्रांनो, आपण आत्ताच जो ऑडिओ ऐकला, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त, नमस्कार. श्री स्वामी समर्थ हे नाव आपल्यासाठी म्हणजेच आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप महत्वाचं आहे. आयुष्यामध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करत असताना, नामस्मरण करत असताना आपल्याला संकट येत नाहीत का? तर प्रत्येकाला संकट येतात. अगदी देवांनाही संकट आली, परंतु सगळ्या संकटांना पार करण्याचं सामर्थ्य हे फक्त नामस्मरणामध्ये आहे. हे या व्हिडिओमधून अधोरेखित होतं. तर मित्रांनो, आपण स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा, मंत्र जप करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणामध्ये एवढी महाशक्ती आहे की त्यातून तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल आणि तदनंतर तुम्ही स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आणि भक्ती करायला लागाल, हे मात्र नक्की. तर श्री स्वामी समर्थ महाराजांना नामस्मरण करून नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीचे पाईक आपण होऊ शकतो आणि कितीही संकट येऊ द्या त्यांना लढण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाची जी शक्ती आहे ती तयार केल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीचा अनुभव एकदा घेऊन पहा. नक्कीच तुमच्यामधली सकारात्मकता ही नक्की वाढल्याशिवाय राहणार नाही आणि नकारात्मक जे विचार आहेत त्या नक्की दूर झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Desk marathi युट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.